दर रविवारी आमच्या घरी नॉनव्हेजचाच बेत असेल असं काही कन्फर्म नाही आहे, पण आज रविवार होता, म्हटलं चिकन करूयात. रात्री चिकन आणून ठेवलं होतं, मस्तपैकी मॅरिनेट वगैरे केलं आणि सकाळी मस्तपैकी चिकन फ्राय केलेलं आहे मसाला वगैरे घालून आणि छान असा रस्सा केलेला आहे चिकनचा. आणि इथे जम्बो भाकरी केलेल्या आहेत बरं का आज मी. आपल्याकडे साधारणपणे पुण्यामध्ये आहे ना एवढ्या मोठ्या भाकरी नसतात, पुणेरी शहरामध्ये तरी, पण मी इथे जरा थोडेसे मोठे भाकरी केलेले आहेत आणि मस्तपैकी इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे. नॉनव्हेज म्हटलं की इंद्रायणी तांदळाचा भात पाहिजेलच. आणि मस्तपैकी मी इथे जेवायला बसलेली आहे. तर आम्ही पक्के पुणेरी ग्रामीण लोक आहे आणि आमच्याकडे आहे ना मटण किंवा चिकन म्हणजे नॉनव्हेजचे जे प्रकार आहेत ना त्याला बरबट म्हणतात. आपण जेव्हा पाहुण्यांना म्हणतो ना की चला बरबट भाकरी खायला, तसं हात बरबटेपर्यंत मस्तपैकी मी इथं बरबट भाकरी खाल्लेली आहे. तुमच्या भागात काय म्हणतात? आणि मस्तपैकी ना असा तर्रीदार रस्सा खायला मला खूप आवडतो. चिकन बघू शकता किती छान मऊसर शिजलेला आहे. नॉनव्हेज प्रेमीच समजू शकतात की नॉनव्हेजचं जेवण जेवल्यानंतर मन आणि पोट किती भरल्यासारखं वाटतं. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा?